नमस्कार. बहुतेक जण मला विचारतात की मॅडम, जेवणाच्या नंतर आपण योगा किंवा व्यायाम कधी करू शकतो आणि व्यायाम झाल्यानंतरही जेवण किंवा पाणी कधी पिऊ शकतो? जर तुमच्याही मनात असा प्रश्न असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. तर जेवण झाल्यानंतर साधारण दोन ते तीन तासानंतर तुम्ही योगा आणि व्यायाम करू शकता. साधारण तीस मिनटं आधी तुम्ही हलका आहार किंवा एखादं फळ घेऊ शकता आणि पंधरा मिनिटं आधी तुम्ही पाणी देखील घेऊ शकता. आणि व्यायाम किंवा योगा झाल्यानंतर मात्र तीस मिनिटं तुम्ही तुमच्या बॉडीला, शरीराला स्थिर होण्यासाठी द्या आणि त्यानंतर हलका आहार, जेवण किंवा पाणी देखील घेऊ शकता. पण व्यायाम करताना, योगा करताना तुम्ही मध्ये मध्ये पाणी घेऊ शकता, पण लक्षात ठेवा, घटघट पाणी न पिता थोडं थोडं घोटभर किंवा घोटघोट पाणी घ्यायचा प्रयत्न करा. असेच काही प्रश्न तुमच्या मनात असतील तर नक्की मला कळवा आणि सगळ्यात आधी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.